अखेर शिराळ्यासाठी महत्त्वाकांक्षी असणाऱ्या वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या पाण्याची यशस्वी चाचणी. SANGLI च्या शिराळा तालुक्यासाठी महत्त्वाकांक्षी असणाऱ्या वाकुर्डे बुद्रुक योजनेचे काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. या योजनेच्या मुख्य व उपनलिकांची यशस्वी चाचणी अखेर पार पडली आहे. वाकुर्डे बुद्रुक योजनेमुळे शिराळा तालुक्यातील सुमारे 5,500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही चाचणी घेण्यात आली. यशस्वी चाचणीमुळे गेल्या 3 दशकांपासून चांदोलीच्या पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांचं स्वप्न साकारल्याची भावना व्यक्त होत आहे. तर यशस्वी चाचणीनंतर रेड, ढगेवाडी, ऐतवडे बुद्रुक, इटकरे या गावातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. Bureau report, SBN Marathi, Sangli.